लोणावळा नगर परिषद निवडणुकीचं वातावरण तापलं. एकीकडे विरोधकांचा आरोप, बाहेरच्या लोकांनी लोणावळ्यामध्ये लक्ष घालू नये, आणि दुसरीकडे मावळ तालुक्याचे प्रथम नागरिक असलेले आमदार सुनील शेळके यांची ठाम भूमिका. मी संपूर्ण मावळ तालुक्याचा आमदार आहे आणि कुठे लक्ष द्यायचं ते विरोधकांनी सांगायचं नाही. याच आरोप प्रत्यारोपाच्या लढाईमध्ये नक्की लोणावळ्याचा विकास कोण करणार, लोणावळ्याच्या विकासाला अडथळा कोण ठरतंय, सुनील शेळके यांची भूमिका आणि राजकीय घडामोड आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी दत्ता माळसकर, महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण काही मुद्द्यांच्या स्वरूपात हे विश्लेषण पाहणार आहोत. त्यामध्ये पहिला मुद्दा येतो तो म्हणजे बाहेरचा आणि आतला वाद. आमदार सुनील शेळके सांगतात की लोणावळा हा मावळ तालुक्याचा महत्त्वाचा भाग आहे. येथे विकासाच्या दृष्टीने काम करणे ही माझी जबाबदारी आहे आणि विरोधकांनी उचललेला बाहेरचा मुद्दा हा फक्त राजकीय कसरत असल्याचे ते म्हणतात. दुसरा मुद्दा येतो ते मागील पंचवार्षिकमध्ये असलेले अडथळे. गेल्या पाच वर्षामध्ये शहरासाठी पर्यटन वाढ, इन्फ्रास्ट्रक्चर, सुंदरीकरण अशा अनेक विकास प्रकल्पांसाठी सुनील शेळके यांनी प्रयत्न केले, परंतु नगर परिषदेमधील सत्ताधाऱ्यांनी वारंवार विरोध केल्यामुळे अनेक प्रकल्प प्रत्यक्षात उतरू शकले नाहीत, असे आमदार सुनील शेळके म्हणतात. तर मुद्दा क्रमांक तीन येतो ते जागतिक दर्जाचं पर्यटन शहर सुनील शेळके यांचं व्हिजन. आगामी काळात लोणावळा शहराला वर्ल्ड क्लास टुरिझम डेस्टिनेशन बनवण्याचा मोठा संकल्प त्यांनी मांडला आहे. पर्यटकांसाठी आधुनिक सुविधा, नवे डेव्हलपमेंट प्रोजेक्ट आणि हेरिटेज आणि नेचर बेस्ड आकर्षण असे सर्व गोष्टींची उभारणी करण्याचा त्यांचा विचार आहे. मावळ तालुक्याला पर्यटन तालुका म्हणून विकसित करण्यासाठी पहिली सुरुवात ही लोणावळ्यातून होणं असे गरजेचे आहे, असे त्यांनी नमूद केले. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा चालू होतो तो म्हणजे चौथा, सूर्यकांत वाघमारे यांना उमेदवारी का नाकारली? सूर्यकांत वाघमारे उमेदवारीवरून सुरू झालेले राजकीय संघर्ष नक्की काय? यामध्ये सूर्यकांत वाघमारे यांनी आमदार सुनील शेळके यांच्यावरती गंभीर आरोप केले आहे. सुनील शेळके हे पैसे घेऊन उमेदवारी देतात, परंतु आमदार सुनील शेळके यांचं म्हणणं स्पष्ट आहे. ते म्हणतात, पक्षाने सर्व उमेदवारांचे अर्ज तपासले, लोकसमर्थन, निवडून येण्याची क्षमता आणि जनमानसातील त्यांची प्रतिमा या ठिकाणी पाहिली गेली, त्यानंतरच उमेदवारांची निवड करण्यात आली. जनमानसामध्ये अशीही चर्चा आहे की सूर्यकांत वाघमारे यांनी हे सर्व आरोप त्यांना उमेदवारी न मिळाल्यानंतरच का केले? त्यांना भीती आहे की शेळके यांच्या नेतृत्वाखाली सत्ता आल्यास त्यांचे राजकीय अस्तित्व कमजोर होईल आणि हीच भीती आरोपांच्या स्वरूपात बाहेर पडत आहे का? आमदार शेळकेही म्हणतात, या आरोपांना कोणताही आधार नाही, हे फक्त राजकीय निराशेचे परिणाम आहेत. नंतर मुद्दा येतो तो सुरेखा जाधव यांचा. कधीकाळी लोणावळा शहराचे नगराध्यक्ष म्हणून त्यांनी पद भूषवलेले आहे.
लोणावळ्यात अनेक वर्षापासून सत्ता हातात ठेवलेले माजी नगराध्यक्ष सुरेखा जाधव यांचाही या राजकीय मतभेदातील मोठा वाटा मानला जातो. राजकीय वर्तुळात असे बोलले जाते की त्या नगर परिषदेत एक अधिकारी सत्ता असावी, त्यांचे असे मत आहे. सुनील शेळके यांच्या पुढाकाराने विकास कामांना त्या वारंवार विरोध करत आल्या, त्यामुळे अनेक प्रकल्प थांबले किंवा विलंबित झाले असल्याचे आमदार सुनील शेळके यांचे म्हणणे आहे. असेही बोलले जाते की हा मुद्दा वैयक्तिक नसून सत्ता कोणाच्या हातात राहणार याचा आहे आणि याच कारणामुळे शहरातील राजकीय ध्रुवीकरण अधिक वाढत चालले आहे. तर एकीकडे आमदार सुनील शेळके ठामपणे सांगतात की लोणावळ्याचा विकास हवा असेल तर नगरपालिका आणि वरची सत्ता एकाच दिशेला असणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण कोणतेही मोठे प्रकल्प मंजूर करण्यासाठी नगर परिषदेचा ठराव आवश्यक असतो आणि त्यामुळे गेल्या पंचवार्षिकमध्ये प्रकल्प अडकले, कारण नगर परिषदेमध्ये सत्ता विरोधात होती. यामुळे नगर परिषदेमध्ये सत्ता घेणे आवश्यक असल्याचे ते स्पष्ट सांगतात. म्हणजेच काय, तर लोणावळ्याच्या राजकारणात आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरूच आहे. पण या सगळ्यातून एक प्रश्न ठळक उरतो, तो म्हणजे लोणावळ्याच्या विकासाला खरे अडथळे कोण आणि पुढील पाच वर्ष शहर कोणत्या दिशेने जाईल? तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि याचं उत्तर येत्या निवडणुकीत आपल्याला सगळ्यांना नक्कीच मिळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या maharashtra live one चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर फेसबुकवरती हा व्हिडिओ पाहत असेल तर आपल्या फेसबुक पेजला सुद्धा लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.